नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, BHAGYASHESH WARTA या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करते. आमचे नांदेड येथील प्रतिनिधी अमोल बचुटे यांनी अधिकची माहिती दिलेली अशी की आज श्रावण मासानिमित्त श्रा चालू असलेल्या सोमवार श्रावण सोमवार या निमित्ताने वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष आकाश जोंधळे यांच्या वतीने महाप्रसादाचे वाटप करण्यात आलेले आपण पाहू शकता. हजारो भाविक भक्त या ठिकाणी प्र महाप्रसादाचे स्वाद घेते वेळेस, आनंद घेते वेळेस आपण पाहू शकता. यावेळेस नांदेड शहरातील सुप्रसिद्ध असलेल्या चैतन्यनगर येथील शिवमंदिर येथे श्रावण मासात हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यात आज श्रावण मासातील शेवटचा सोमवार असल्याने त्यात भाविकांसाठी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष आकाश रूपक जोंधळे यांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. आपण पाहू शकता या ठिकाणी.
महाप्रसाद वाटप हे चालू आहे, काय सांगा?
आज पवित्र श्रावण मास दिनानिमित्त भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा युवा जिल्हा अध्यक्ष आकाश जोंधळे व आमचे सर्व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी भरपूर लोकांचा प्रतिसाद मिळालेला आहे व सर्वांना मी शुभेच्छा देतो श्रावण महिन्याच्या. बस, thank you.